तर नमस्कार मुलांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही सामान्य ज्ञानाचे प्रश्न अभ्यासूया. संत तुकाराम महाराज कोणत्या भक्ती संप्रदायाशी संबंधित होते? वारकरी संप्रदाय. दौलताबाद हे आधी कोणत्या नावाने ओळखले जात? तर देवगिरी. मुघल साम्राज्याचा संस्थापक कोण होता? तर बाबर. स्वराज्याची शपथ छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर घेतली? तर रायरेश्वर या किल्ल्यावर घेतली होती. तर पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे तीस साली कुठे दलित वर्गाची महामंडळ परिषद घेतली? तर महाड. सरदार वल्लभभाई पटेल यांना कोणत्या उपाधीने ओळखले जाते? तर लोहपुरुष. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेचे श्रेय कोणाला जाते? ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम. जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी घडले? तर एकोणावीसशे एकोणावीस साली घडले होतं. तर पुढचा प्रश्न आहे, गडकऱ्यांचे बळकटीकरण कोणत्या पेशव्याच्या काळात झाले? बाजीराव पहिला. महाराष्ट्रातील कोल्हापूर संस्थानची स्थापना कोणी केली? ताराराणी. स्वतःचा स्वतंत्र राज्याभिषेक करणारे पहिले मराठा शासक कोण? छत्रपती शिवाजी महाराज. गुप्त साम्राज्यातील सुवर्णयुगाचे प्रणेते कोण होते? तर चंद्रगुप्त दोन म्हणजेच विक्रमादित्य. ताजमहालाच्या बांधकामाला किती वर्ष लागली? तर बावीस वर्ष लागली. कुतुब मिनार कोणी बांधायला सुरुवात केली? कुतुबुद्दीन कुतुबुद्दीन ऐबक. मौर्य साम्राज्यात अर्थशास्त्र हा ग्रंथ कोणी लिहिला? चाणक्य. सांचीचा स्तूप को कोणत्या सम्राटाच्या काळात बांधला गेला? तर सम्राट अशोक.